आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीचा उसळ बनवणार आहोत. तर तुरीचा उसळ बनवण्यासाठी मी इथे तुरी घेतलेल्या आहेत. ह्या तुरी एक पावपेक्षा थोड्या कमी आहेत. सर्वात आधी आपण या तुरींना छान असं स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि तुरी धुवून झाल्यानंतर धुतलेला पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाणी टाकून आपल्याला ह्या तुरी भिजवत ठेवायच्या आहेत. सात ते आठ तासांसाठी आपल्याला हे तुरी भिजवत ठेवायच्या आहेत. आठ तासांनंतर बघू शकता तुरी छान अशा भिजलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान तुरी भिजलेल्या आहेत. आता याच्यातला आपण हा पाणी काढून घेतलेला आहे. आता आपण हे तुरी कुकरमध्ये लावून घेऊया. तर बघा, मी इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये सर्व तुरी टाकून घेत आहे. सर्व तुरी टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. मी इथे एक लोटा पाणी टाकलेले आहे. तुरी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं आपल्याला पाणी इथे टाकून घ्यायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे. आपल्याला या कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. ही पहिली शिट्टी होत आहे. काही वेळानंतर बघू शकता हे जे शेवटची शिट्टी आहे, पाचवी शिट्टी, मधामध्ये मी व्हिडिओ स्किप केलेला आहे. पाचव्या शिट्टीला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता कुकर थंड होऊ दिलेला होता आपण आणि तुरी छान अशा शिजलेल्या आहेत. बघू शकता तुरी छान शिजलेल्या आहेत. आता आपल्याला या तुरींना फोडणी घालायचं आहे, म्हणजेच उसळ बनवायचं आहे. तर त्यासाठी बघू शकता मी ते कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेजपान टाकून घ्यायचे आहे. तेजपान टाकल्यानंतर आता आपल्याला कांदे टाकून घ्यायचे आहे. मी इथे दोन कांदे बारीक बारीक कापून घेतलेली होती. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान परतून शिजू द्यायचं आहे. कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाल्याचं वाटण टाकायचं आहे. मसाल्याच्या वाटणचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि मी या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देणार. बघू शकता आता या मसाल्याच्या वाटणला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मसाल्याचं वाटण शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता आपण इथे कढीपत्ता टाकून घेऊया. तसा कढीपत्ता आधीच टाकायला हवं होतं, पण माझ्या लक्षात नव्हता म्हणून मी आता टाकत आहे. त्याने काही फरक पडत नाही, कढीपत्त्याचा टेस्ट येऊन जातो. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मिरची पावडर टाकूया. म्हणजे मी इथे दोन चमच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता मी इथे एक चमच मीठ टाकलेली आहे आणि अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे.
तुरी टाकून झाल्यानंतर या तुरींना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आधी सर्व तुरी आपण इथे टाकून देऊया आणि त्यानंतर या तुरींना छान असं परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. कमी गॅसवरती, स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला जर ग्रेव्ही करायची असेल तर त्यासाठी आपल्याला इथे थोडं पाणी टाकायचं आहे. मी जास्त ग्रेव्ही करणार नाही आहे, थोडंसंच पाणी याच्यामध्ये टाकणार आहे. बघू शकता थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी इथे. आणि आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर बघू शकता आता आपण याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण या कोथिंबीरला छान असं परतून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद करून घेतलेली आहे. आता आपण हा उसळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता तुरीचा उसळ रेडी झालेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा तुरीचा उसळ, एकदा तरी नक्की ट्राय करा. बघू शकता काय भारी झणझणीत असा तुरीचा उसळ रेडी झालेला आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.